आमच्या इथलं ते पैलवान गेलंच चौथ्या जिल्ह्यात. तिथं गेल्यावर त्याच्या संगचे ते उतरले, म्हणले पैलवान कुठे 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 कुठे? गावातली एक बाई म्हणली ती पैलवानाची आजी भाकरी टाकायली. 2-4 पत्राचं दारी स्वयंपाकघर होतं आणि मागं 7-8 पत्राचं, आणि त्याची आजी भाकरी करू लागली. 92 वर्षाची म्हातारी, गालाच्या झुरळ्या लोंबलेल्या, हो असे मस्त कानात टापसं होते, थ्री पीस नव्हतं, हो मस्त पुतळ्याची माळ होती, जोतं नव्हतं ते बैलाचं, असं मस्त जुन्या काळातली म्हातारी होती ना ती. हो अशी पद्धतशीर भाकरी करू लागली. आणि पहिलं, ए आजी पैलवान तू नातू आहे का? अरे तुरच. ते म्हणली हो दादा माझ नातू. कुठं आहे? गव्हाला पाणी द्यायला गेलाय. ते म्हणलं पैलवान आणि गव्हाला पाणी काय खातू? भाकरी आणि चटणी. ते म्हणलं मी 9 क्विंटल बदाम खाल्लेत, 7-8 वर्षात 9 क्विंटल बदाम खाल्लेत म्हणे. ते म्हणली बदाम नाही, आम्ही शेंगदाण्यालाच बदाम म्हणून खातो. अशी म्हातारी होती ती. बर बर बर, कवा येईन? एकला लाईन जाती मग येतोय. बसले गाडीतच, गरमू लागलं ना, कौरक चालू ठेवते, जळण ना तेल. म्हातारीला दया आली, म्हणली या रे, पोते टाकलेत. बसली बसले. म्हातारीन गरम गरम एक एक भाकरी वाढली. बाबा कोणाला साधं समजू नये. एक एक भाकर टाकली आणि भुरकी कोरडीच वाढली. आता ते पैलवान काजू खाणार आणि ते कोरडी भुरकी खातं का? ते म्हणलं बाई तेल आहे का? म्हातारीन 10 किलो करडी भाजून ठेवते आरड घेण्यासाठी. तर तिने मुठमुठ करडी सगळ्याच्या ताटात टाकल्या, याच्यातच तेल आहे. काय बोलती म्हणे म्हातारी, याला घाणा घ्यावा, घाण्यावर न्यावं लागते, आता आरड घ्यावं लागते. म्हातारी म्हणली बाप्पा 2 महिने झालं भाजल्यात, मला आरड घ्यायला टाईम नाही ना, आम्ही घाण्याचं तेल खात नाहीत. आणि मग हे तेल पिळा ना. म्हातारीचं 92 वर्ष वय होतं सीताराम बाबा. तिनं पैलवानाच्या ताटावरल्या करडी घेतल्या ना, अशा पिळल्याबरोबर कळ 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 तेल पडलं. पैलवान जेवलं, बुट तिथंच इसरले आणि गाडीत बसलं. तिथंच बुट इसरले आणि गाडीत बसलं. म्हातारी म्हणली बुट राव दी माय, तू 92 वर्षाची तर करडी पिळल्यावर तेल काढ, तू या नातानं मला पिळल्यावर काय काय काढीन. येतो म्हणला माय, मी येतो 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 माय, येतो येतो. धसकटाला कस्पट समजायचंच नाही.